त्या कॅम्पचे उक्तवण झाले असा आणि की लागे मागता की चांगलं हा जो फायदो करून घेऊ आणि गो सरकारचे सगळे डॉक्टर्स जे असतात बऱ्यात बघितलं डिरेक्टरेट ऑफ हेल्थ सर्व्हिस गोवा मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल तसेच गोवा डेंटल कॉलेज आणि हॉस्पिटल जोड जोडपानवार आयोजित हे मेगा मेडिकल हेल्थ कॅम्प तुमच्या मधी जीएमसीचे डीन हाजीर असतात जे सगळ्या कॅम्पांना स्वतः हजेरी लायतात आणि सगळे पळयतात पळतात सगळे सारखे चाललं नाही हाजेर बारकेन लक्ष दवरपी डॉक्टर शिवानंद बार्देकर हा त्यांच्या लागे मागता की ह्या कॅम्पच्या नेहरून दोन म्हणजे वास्कोचे भाव भहिणांक माझा पहिला नमस्कार कारण हाव बी वाचतो आमचे मेस ऑनरेबल एम एल ए श्री संकल्प आमोणकर डायरेक्टर ऑफ हेल्थ सर्विसेस डॉक्टर रुपा नाईक डील डेंटल कॉलेज आयडा ह्या संकल्पाची संकल्पची घरकन श्रद्धा आमोणकर हाचे एच ओ बशिल्ले, डॉक्टर जगदीश काकोडकर अमिता कामत आमचे फजन आणि गीता देशमुख आणि तुम्ही सगळे हांगा जमिल्ले सड्या वयले मर्मगोवचे लोक आमचो हेल्थ मिनिस्टर जो आज हा पाहू शकलो ना बिकॉज ऑफ सम अर्जंट वर्क तांचो एक विचार आसलो की हेल्थ सर्विसीस दारा दारांनी पावच्य लोकांचे आरोग्य सगळ्यांचे बरे अस आणि आरोग्यच बरं न्ही की ते आरोग्य बरे दवरपाक जो आम्ही वेलनेस ऑर आमी ताका त्या प्रिवेंटीव आसता ते सुद्दां लोकांच्या दारां पावचे हो अस विचार वो विचार घेऊन आम्ही सगळे पुढे सरले आणि असं प्लेटफॉर्म की सगळे स्पेशलिस्ट एक आल्या ना हा केला आयड्यात लागी लागीच आमची कॉलेजीस असा पण आम्ही मिळू शकणार इथले बिझी उरताले पण आता एव्हरी वीक आम्ही मेळटा एकमेकांचे आम्ही डिस्कशना करता आणि आमच्या पेशंटांना कंप्लीट ट्रीटमेंट हो एक असं विचार आणि तो विचार मांडतच आमचे बाप संकल्प आंबोणकरांनी इमिजिएटली सांगले की आमकां आमच्या जावंक जाय बाब संकल्प आंबोणकर इज मॅन ऑफ दी मासीस कितलो वावरता आम्ही जाणा म्हणूनच आम्ही आज सगळ्या प्रकारचे स्पेशलिस्ट घेऊन आज आसा म्हाका दिसता आतां आतापर्यंत पाचशे रजिस्ट्रेशन जाल्ली आसा ऑलरेडी आम्ही आज एक्स्ट्रा फोर्सू घेऊन कित्याक आमकां दिशिल् की लोकांक हांगा आरोग्याची सेवा मिळची आणि ती टायमार मिळची क्यूज रावचे पडचे न्ही असे चिंतून आम्ही एक्स्ट्रा डॉक्टर्सूय हाडल्यात हांगा बेजीक इन्व्हेस्टिगेशन जातले हांगा एग्जामिनेशन जातले आणि हांव तुमकां सांगता हे कॅम्प फक्त एका दिसाचे कॅम्प नाही हातुतल्यान आम्ही फॉलोअप मेडिकला करतले तुमका रेफरल स्लीप मेळटली आणि ती रेफरन्स स्लिपात येल्लो कलरची असतली ती स्लिप जर तुम्ही घेऊन आले जर तुमका थं आमचं म्हणा म्हणाटलात म्हणा एक पी आर ओ तो पी आर ओ तुमची काळजी घेतलो तुमचे किती टेस्ट असा दाखवू जाय हे जा करतलो तो आणि यू वील हॅव काइंड ऑफ प्रायोरिटी सो कॅम्प एक कंप्लीट कॅम्प असा कंप्लीट हेल्थ कॅर असा आणि इट गो इन इन अ लॉजिस्टिक एंड म्हणतात तसे सो सो हा हा मानता की तुम्ही ह्या कॅम्पचा पुरेपूर फायदो घेऊ आणि आमचे हेल्थ मिनिस्टर श्री विश्वजित राणे हांचा जो एक ड्रीम असा हो की गावच्या गावां लच्या हेल्थ वचचे आणि लोकांना ताज फायदो जाऊचो हे एक ड्रीम सक्सेसफूल जातले आणि हा मागता की आमचे संकल्प आंबोणकर जे हंगासले लोकप्रतिनिधी असतात निवडून आलेले एम एल ए आसात त्यांक बी दिस की आमच्या लोकांना मॅक्झिमम फायदा जाऊचोर आम्ही तुमच्या खाती हा आयल्ले असा तुम्ही त्याचा फायदो घेवचो इतली चार उतरां सांगून हांव तुम्हाला देव बरोबर म्हणतो थँक्यू